मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून Manoj Jarange यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी Nashik च्या नांदगाव येथे सकल मराठा समाजातर्फे Atmaklesh Morcha काढण्यात आला. या मोर्चामध्ये विशाल वडघुले या मराठा आंदोलकाने अर्धनग्न होऊन स्वतःच्या अंगावर आसूड मारून घेत आत्मक्लेश केला. मोर्चाची सुरुवात जुन्या तहसील कार्यालयापासून झाली आणि शहराच्या मध्यवर्ती भागातून हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी Manoj Jarange पाटील यांची प्रतिमा मिरवत मराठा युवक छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जयच्या घोषणा देत होते आणि जुन्या तहसील कार्यालयाजवळ या मोर्चाची सांगता करण्यात आली. दरम्यान उपोषणकर्त्यासह माजी आमदार, शिवसेना कार्यकर्ते आणि मराठा समाजाचे लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी आणि पोलीस उपनिरीक्षक मनोज वाघमारे यांनी मोर्चा दरम्यान चोख बंदोबस्त ठेवला. प्रत्येक पक्षाला आमच्या मराठा समाजाची मते चालतात, परंतु आम्हाला आरक्षण द्यावे अशी कोणताही पक्ष भूमिका सरकारकडे मांडत नाही, हे दुर्दैव आहे. जर सरकारने आमचा विचार केला नाही तर केंद्रीय कृषी मंत्री अमित शहा यांना आम्ही Nashik येथे जाब विचारणार आहोत. जर सरकारने आमचा विचार केला नाही तर आम्ही अमित शहा यांना Nashik येथे जाब विचारणार आहोत.
मनोज दादा जरांगे यांचं जे आंतरवाली आहे ते आमरण उपोषण चालू आहे, त्याचा आजचा सहावा दिवस आहे. आणि मनोज दादा जे स्वतःच्या शरीराला ज्या अंतयातना देत आहे, या येणाऱ्या पिढीसाठी, मराठा समाजाच्या लेकरांसाठी जे कष्ट घेत आहे ते मला बघवलं गेलं नाही, म्हणून मी माझ्या स्वतःच्या अंगावर चापकानं फटके ओढून ह्या नि नालायक सरकारचा मी निषेध नोंदवलेला आहे. यांच्याकडे आम्ही वारंवार मागण्या करतोय, संविधानिक पद्धतीने मागण्या करतो आहे, तर हे दोन तीन जातींमध्ये तेढ निर्माण करायचं काम हे सरकार करत आहे. पण मनोज दादा जरांगे यांच्या तब्येतीविषयी कोणतीही दखल घेत नाही आहे. येत्या काळामध्येही जर यांना दखल घेतली नाही मनोज दादा जरांगे पाटलांची, तर आमच्या अंगावर आज मी स्वतः च चापकाचे फटके घेतलेले आहे. येत्या काळामध्ये नांदगाव तालुक्यामध्ये येणाऱ्या प्रशास येणाऱ्या नेत्याच्या किंवा सत्ताधारी आम सत्ताधारी लीडरच्या आम्ही असेच चापकाचे फटके देऊन त्यांनाही हाच प्रश्न विचारणार की तुम्ही मनोज दादा जरांगे पाटलासाठी आणि मराठा समाजासाठी काय करता आहात म्हणून.
Bureau report, Sudarshan Marathi, Nandgaon.